नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav career craft medical पाथवेमध्ये तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, युपीचा जो स्ट्रे वॅकेन्सी राऊंड आहे तो चालू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त काही मोजक्या सीट्स असं उरलेल्या आहेत. जर तुमचाही स्कोर खूप कमी येतोय, एकशे तेरा प्लस किंवा दोनशे, अडीचशे, तीनशेच्या दरम्यान, तर तुम्ही मला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, कारण मिनिमम बजेटमध्ये तुमचं बी एम एसचं जे स्वप्न आहे ते यू पीमध्ये पूर्ण होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा कमी स्कोर आहे किंवा मीडियम आहे, दोनशे पन्नास, दोनशे सत्तर, पावणे तीनशे, तीनशे, तर तुम्ही नक्कीच यू पी प्रेफर करायला पाहिजे. कारण आपण जर एम पीकडे बघितलं तर एम पीच्या पण काही सीट्स उरल्यात स्ट्रे वॅकन्सी, तर तिथं तीन ते चार लाख प्लस फीज आहे पर इयर आणि ऑदर जो खर्च आहे तो खूप जास्त आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण यू पीमध्ये जेव्हा ॲडमिशन करतो तर आपल्याला किती खर्च येईल? तर विद्यार्थी मित्रांनो, दोन ते अडीच लाख पर इयरचं कॉलेज आपल्याला भेटेल आणि पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट ते आपल्याला पहिल्या वर्षाला द्यावं लागते आणि ते कोर्स कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला रिफंडेबल असते. आणि हॉस्टेल आपल्याला सत्तर ते नव्वद हजार रुपये पकडून चालायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सोपी अशी प्रोसेस आहे. तुम्हाला फक्त आम्हाला जॉईन व्हायचं आहे. आम्ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करून देऊ आणि तुमचं शंभर टक्के कन्फर्म ॲडमिशन आम्ही करून देऊ. विद्यार्थी मित्रांनो, सिक्युरिटी डिपॉझिटचं जे आहे ऑल इंडिया कोट्यासाठी, तर ते काय? तर सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला पन्नास हजार रुपये वेबसाईटला पे करायचं आहे. तर ते तुम्हाला दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्या ज्या अकाउंटमधून आपण पे केलेलं असतं त्याच्यातच आपल्याला रिटर्न येते. जसं की महाराष्ट्राचा जो ऑल इंडिया कोटा आहे तर त्याचप्रमाणे हे जे नियम आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बघितलं तर स्ट्रे वॅकन्सी राऊंडचं जे आपल्याकडे शेड्यूल आलेलं आहे तर ते आहे अकरा तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी टाइम भेटलेला आहे आणि आपल्याला डॉक्युमेंट जमा करण्यासाठी तेरा तारखेपर्यंत टाइम दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्टेट मेरिट लिस्ट चौदा तारखेला मिळेल आणि आपल्याला जो चॉईस फिलिंगचा जो टाइम दिलेला आहे तो चौदा ते सोळा तारखेपर्यंत आणि आपली जो आपली जी सीट आपल्याला अलॉट होईल त्याची लिस्ट आपल्याला मिळेल सतरा तारखेला आणि नोडल सेंटरला आपल्याला फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल अठरा तारखेला. अठरा ते एकोणावीस असा दोन दिवसाचा कालावधी आपल्याला देण्यात आलेला आहे आणि आपल्याला अठरा ते वीस हे दोन दिवस ॲडमिशनसाठी दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मी तुमचं ॲडमिशन एकदम सविस्तरपणे कन्फर्म हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन तुम्हाला देईल. धन्यवाद.